हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, जगातील असा कोणता पर्वत आहे जो रोज आपला रंग बदलतो? ऑप्शन ए ओम पर्वत, बी आर्यसराक पर्वत, सी कैलाश पर्वत, डी सह्याद्री पर्वत. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आर्यसराक पर्वत. हा पर्वत आपले रोज रंग बदलत असतो. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या जीवाला डोळे नसतात? ऑप्शन ए मधमाशी, बी सरडा, सी साप, डी गांडूळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गांडूळ. गांडुळाला डोळे नसतात. प्रश्न तिसरा आहे, एक रुपयाच्या नाण्याचा शोध कोणी लावला? Option A Bajaj company, B East India company, C Reliance company, D Tata company. Friends, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ईस्ट इंडिया कंपनीने एक रुपयाच्या नाण्याचा शोध लावला होता. प्रश्न चौथा आहे, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? ऑप्शन ए शास्त्रीय संगीत, B cricket, C hockey, D चित्रपट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चित्रपट. चित्रपट क्षेत्रामध्ये ऑस्कर पुरस्कार हा दिला जातो. प्रश्न पाचवा आहे, वर्षातील सर्वात मोठी रात्र कोणत्या दिवशी असते? ऑप्शन ए चौदा जानेवारी, बी एकवीस जून, सी पंधरा नोव्हेंबर, डी बावीस डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बावीस डिसेंबर या रोजी सर्वात मोठी रात्र असते. प्रश्न सहावा आहे, जगातील सर्वात महाग फळ कोणते आहे? ऑप्शन ए किवी, बी काळे द्राक्ष, सी युब्री खरबूज, डी आंबा. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कॉमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी युब्री खरबूज हे जगातील सर्वात महाग फळ आहे. प्रश्न सातवा आहे, हत्ती आपल्या सोंडेत किती लिटर पाणी ठेवू शकतो? ऑप्शन ए एक ते दोन लिटर, बी सात ते आठ लिटर, सी वीस ते तीस लिटर, डी चाळीस ते पन्नास लिटर.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सात ते आठ लिटर. हत्ती आपल्या सोंडेमध्ये सात ते आठ लिटर पाणी ठेवू शकतो. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात महाग मध कोणते आहे? ऑप्शन ए पतंजली, बी डाबर हनी, सी एल्विश मध, डी झंडू मध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एल्विश मध हे जगातील सर्वात महाग मध आहे. प्रश्न नववा आहे, पृथ्वीवरचा सर्वात दुर्मिळ प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए कुत्रा, बी डॉल्फिन, सी गेंडा, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गेंडा. गेंडा हा पृथ्वीवरचा सर्वात दुर्मिळ प्राणी आहे. प्रश्न दहावा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला मिळतात? Option A Uttar Pradesh, B Karnataka, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त हत्ती बघायला मिळतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांचे उत्तर बरोबर आले हे देखील कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.